राज्याचं राजकारण, महायुतीमधल्या पक्षांमधलं नातं, महापालिका निवडणुका आणि या आणि अशा बऱ्याच मुद्द्यांवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महापूर येण्यापूर्वीची घेतलेली महामुलाखत सुद्धा आज आपण झिरो our मध्ये बघणार आहोत. पण त्याआधी महापूर आणि Shinde Sena नं वाटलेल्या किटवरती झळकलेल्या नेत्यांच्या फोटोमुळे रंगलेल्या राजकारणाची चर्चा झालीच पाहिजे. पुराचा सर्वाधिक फटका बसलेल्या Dharashiv मध्ये आज उपमुख्यमंत्री शिंदे आणि पालकमंत्री Pratap sarnaik पाहणी आणि मदतीसाठी पोहोचले. सरकारी मदत येईल तेव्हा येईल, पण त्याआधी आपला खारीचा वाटा उचलत त्यांनी पक्षानं पूरग्रस्तांना साहित्याचं वाटप केलं. इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण हे साहित्य घेऊन Dharashiv मध्ये दाखल झालेल्या ट्रक आणि टेम्पोवरती शिंदे आणि सरनाईकांचे फोटो आणि बॅनर्स झळकत होते. मदतीचं साहित्य असलेल्या पिशव्यांवरती शिवसेना नेत्यांचे फोटो, पक्षाचं चिन्ह छापलं गेलंय. आता हे असं आयतं पॅकेज सापडल्यावरती thackeray sena यावरनं शिंदेंना टार्गेट करणारच आणि दुसऱ्या ठाकरेंचा पक्ष मनसेनंही त्यात उडी घेत मदतीमध्ये प्रचार सुरू असल्याचा टोला लगावला. भाजपची प्रतिक्रिया अतिशय सावध आहे, तर आपल्या कार्यकर्त्यांच्या कृतीचं शिंदे समर्थन करतायत. एकूणच प्रत्येक गोष्टीत राजकारण आणण्याची आपली परंपरा नेते मंडळींनी यावेळीही कायम राखली आहे. आता विरोधकांनी नेमकं काय म्हटलंय ते बघूयात. शिंदेंच्या पक्षाची ही कृती निर्लज्जपणा असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Rautांनी केलाय. लोक मरत असताना हे लोक प्रचार आणि राजकारणामध्ये दंग झाल्याची टीका त्यांनी केली आहे. तर त्यांच्याच पक्षाच्या मुंबईच्या माजी महापौरांनी शेतकऱ्यांनी फोटो असलेली मदत नाकारल्याचा दावाही केलाय. महाराष्ट्राच्या राजकारणातला सुसंस्कृतपणा संपल्याचं सांगत मनसे नेते अविनाश अभ्यंकरांनी शिंदेंवरती तोफ डागली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते eknath khadse यांनी या प्रकाराचं वर्णन जाहिरातबाजीचा हव्यास असं केलेलं आहे. शिवसेनेचा मित्रपक्ष असलेल्या भाजपने मात्र यामध्ये बाजू घेणं जाणीवपूर्वक टाळलं. शिंदे हे भावनिक नेते आहेत, मात्र या फोटोंबाबत आपल्याला फारसं काही माहीत नसल्यामुळे त्यावर काय बोलू असं महसूल मंत्री chandrashekhar bawankule म्हणाले.
आपल्या सही शिक्क्यांच्या चिन्हाच्या पिशव्यामधून मदत वाटण्याचं काम तिकडे सुरू आहे. मी किती निर्लज्जपणा आहे. लोक मरतायत आणि त्या मुर्द्यांचं राजकारण तुम्ही करताय, बरं का? म्हणजे भगव्या पिशव्या ठीक आहे, त्याच्यावर तुमचे फोटो, त्याच्यावर तुमच्या पक्षाचं चिन्ह, हे राजकारण करण्याचं आणि प्रचार करण्याचं कोणतं तंत्र ह्या लोकांनी निर्लज्जपणाचं अवलंबलेलं आहे? किमान माणुसकी नाही. प्रत्येक ठिकाणी राजकारण आणि पैशाची मस्ती.
एवढी मस्ती पैशाची असेल तर स्वतःच्या घरच्या तिजोऱ्या रिकाम्या करा आणि अबाल वृद्ध, तरुण, विद्यार्थी, महिला यांना मदत करा. ही सरकारची जबाबदारी आहे.
दुसऱ्याच्या दुःखाचा विचार न करता माझा प्रचार कसा होईल, माझी निशाणी कशी तिथपर्यंत पोहोचेल. मला हेच तर दुर्दैव झालंय महाराष्ट्राचं की महाराष्ट्रातला जो सभ्यपणा होता, सुसंस्कृतपणा होता राजकीय, तो आता नष्ट पावलाय. म्हणजे शेतकरी जो लाखोंचा पोशिंदा आहे, जो बळीराजा आहे, त्याचं पशुधन सुद्धा गेलेलं आहे. आज जमीन तुम्ही जर बघितली तर ती संपूर्ण आता नापीक होईल, इतका मोठा महापूर आलेला आहे. त्यांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत आणि ह्यांना यांचे फोटो टाकायचे. जनाची नाही तर मनाची जरी थोडी असेल ना, थोडी मनाची उरली असेल तर निदान त्या बळीराजाचा विचार करा आणि असली हे छोट्या गोष्टी करू नका. मदत करताना मी ह्या पक्षाचा आहे का, तो त्या पक्षाचा आहे का, ह्याचा विचार करू नका. कोणाकडनं मदत होते ह्याचाही विचार करू नका. त्या बळीराजापर्यंत मदत ही पोहोचलीच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. तुमचे फोटो बिटो नंतर, कारण तो जगला तर तुम्ही जेवाल, नाही तर आपले सगळ्यांचे फोटो एकत्र फ्रेममध्ये लागतील.
काही मंत्री आणि माननीय शिंदे साहेबांचे मंत्री हे त्या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, एक चांगली गोष्ट आहे. परंतु मदत करत असताना त्यावर आपले जाहिरातच अधिक दिसते, अधिक पोस्टरवर शिंदे साहेबांचे फोटो, सरनाईक साहेबांचे फोटो, म्हणजे ही जाहिरात करून एक प्रकारे शेतकऱ्याला मदत करण्यासाठी करता आहात का आपल्या प्रसिद्धीच्या हव्यासापोटी हे सगळं करता आहात, हा प्रश्न आहे. मदत करायची आहे तर त्याचा फोटो वगैरे कशाला मदत पाहिजे? तुमच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून मदत होते आहे, त्याच्यावर सरकारचे फोटो कशाला हवे आहेत?
नाही, त्यांनी माननीय एकनाथ शिंदे यांच्या मदत वाटप कार्यक्रमामध्ये त्यांनी कुठली जाहिरात छापली याबद्दल मला माहिती नाही. खरं तर माननीय एकनाथजी हे अत्यंत भावनिक कार्यकर्ते आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की त्या ॲडबद्दल मला फार माहिती नाही, त्यामुळं मी यावर बोलू शकणार नाही.